हाय, चला आता कालपासून आम्ही सुरुवात केली फिरायसाठी, म्हणजे फिरून आलो आहे आम्ही. आता थोडंसं ऊन पडलं आहे हलकं आणि आता घरी जातो आहे. घरी गेल्यानंतर मग पुढचं रुटीन ते बघू आता तुमच्यासोबत शेअर करायचं का काय. पण काही ताईंच्या कमेंट होत्या ना की वजन कमी करायचं आहे, काय करू वगैरे, तर म्हटलं मला पण सुरुवात करायचीच आहे. तर आता करते हळूहळू सुरुवात आणि तुम्ही पण करा माझ्यासोबत सुरुवात. तर फिरायला जायला सुरुवात केलेली आहे आजपासून, साधारण अर्धा तास फिरतोय. आजपासून नाही म्हणजे कालपासून केली आहे, फक्त व्हिडिओ नाही घेतला. तर चला मग आता घरी जातोय, झालं आहे आमचा अर्धा तास फिरून. हळूहळू आपण टायमिंग वाढवू शकतो फिरायला जाण्याचा आणि स्पीड पण वाढवू शकतो वॉकिंगचा. हवं तर थोडीशी रनिंग पण करून घ्यायची हळूहळू. चला मग.
इथं मम्मीच्या डोळ्यात आता shampoo चालला गेला, तर मम्मी दाखव तुझा डोळा. बापरे, किती लाल होऊन गेला बे.
खूप दुखतंय तो, केव्हाच झालं. केस धुतले ना तर shampoo पूर्ण म्हणजे डोळ्यात चालला गेला एकदम. तर म्हटलं चला ते पण चेक करून घेते आणि काहीतरी ड्रॉप वगैरे घेऊन येते म्हटलं. तर चला मग. हा आहे माझा जुना चष्मा. आणि तुम्ही विचारलेलं होतं ना की आधीच्या व्हिडिओमध्ये चष्मा आहे, आता का नाही आहे, तर चष्मा अजून पण आहे, फक्त मी व्हिडिओ पुरता लावत नाही आणि लेन्स पण मी वापरत असते. तर ते तुम्हाला नंतर सांगते मी व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शॉर्ट पाहत राहा. चला. तर डॉक्टरांचा आज दवाखाना बंद होता कारण आज रविवार आहे आणि त्याच्यामुळे मग डॉक्टरांना काही दाखवलं नाही. नाहीतर मग मला माझे डोळे चेक करायचे होते, चष्म्याचा नंबर वाढलेला आहे का काय त्याच्यासाठी. आणि आता म्हटलं ठीक आहे एखाद दिवशी जाऊ. आता आलो इकडे, यांना स्वेटर घ्यायचं होतं कारण आता उद्या परवापासून त्यांचं ऑफिस सुरू होईल ना, तर ते प्लास्टरच्या हातामधून जे असं जाऊ शकेल असं स्वेटर त्यांना घ्यायचं होतं, पण तसं काही मिळालं नाही. पण मग दुसरं घेतलं आता त्यांच्या चॉईसचं त्यांनी. तर दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत त्यांचे दिवाळीचे जे कपडे घेतले ते पण शेअर करायचे राहूनच गेले, तर दाखवते एखाद दिवशी ते सुद्धा.
आणि असं आता ट्राय करत होते ते की ज्या स्वेटरमधून असा तो प्लास्टरचा हात जाऊ शकेल ते स्वेटर घेऊ असं. तर ते सगळं झालं आमचं. त्याच्यानंतर घरी आलो, जेवणं बाकी होते आणि आता लागली स्वयंपाकाच्या तयारीला. तर आता आलोय आम्ही मार्केटमधून, यांना स्वेटर घेतलं. आणि काल परवा एका ताईंची मला कमेंट होती की तुझं स्वेटर आवडलं म्हणे ताई, स्वेटर कुठून घेतलं असं. तर ते भुसावलवरून घेतलं होतं आणि ते माझं स्वेटर नाही, यांचं स्वेटर येते, मी त्यांचं स्वेटर घालून घेते. <laughs> इकडं त्यांच्या मित्रांशी वगैरे बोलतायत फोनवर. आता डोस्यांचं मी टाकून ठेवलं होतं काल सकाळी, मी डाळ तांदूळ भिजवले आणि त्याच्यानंतर रात्री मी दळून ठेवलं आणि हे इकडं पीठ तयार झालंय बा डोशांसाठीचं. तर आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकेल. इकडं हे बटाटे लावलेले आहे, मीठ आणि पाणी टाकणार आहे याच्यात. ही चटणीची तयारी गेलेली आहे आता इकडं. हे लसूण, हिरवी मिरची, खोबरं आणि ही कोथिंबीर आता हे वाटून घेते. थोडंसं अद्रक टाकणार आहे मी एकदम, बस एवढंच.
विचारून घ्यायचं.
तर आता हे सगळं याच्यात टाकून घेते. आपल्याला हे करून घ्यायचं आहे ना,
फक्त काढाय का कोथिंबीरच्या? कोथिंबीर नाही टाकत.
मग कोथिंबीर पण टाकेल ना. आता हे मिक्सरमध्ये ना काड्या फिरून घेते मी, त्याच्या पण असतात ना थोडंसं हे, त्याच्यामुळे स्मेलिंग. आणि नंतर कोथिंबीर टाकून देते. मग मिक्सरमध्ये छान बारीक होऊन जाता ना मग काड्या.
मग आता गेलो ना, आता पूर्ण फिरून पूजा दुसरं कोण होणार आणि आपल्या हिशोबाने जातो रे.
आणि ही एक तिखट मिरची फक्त टाकते, कारण मुलं खात नाही ना मग त्याच्यासाठी. चला आता इकडं फोडणी झालेली आहे, थोडीशी घाई झालेली आहे आता मला. इकडं मी डोसे पण करून ठेवते एक दोन इथे. तर आता चटणी झालेली आहे, मिक्सरमध्ये छानपैकी फिरवली, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर टाकून घेतली आणि त्याच्यानंतर आता हे बटाटे कापून घेते आणि मग बटाट्याची भाजी होऊन जाईल मस्त. आज रविवारी मी पार्लर बंद ठेवलेलं असतं, पण आता ताईंना खूप अर्जंट आहे त्याच्यामुळे आता चला आता ही मस्त भेंडीची भाजी परतून घेते. सॉरी, असं होऊन जातं माझ्याकडून धावपळीने.
आता मस्त बटाट्याची भाजी परतून घेते मम्मी.
ते पहा मस्त डोसा किती छान क्रिस्पी झालेला आहे. हो.
थोडे बारीक बटाट्याचे स्लाइस केले असते ना यार. मला एकदम बारीक आवडतं, डायरेक्ट चुरून गेले.
मम्मा पेरू आहे का? माझी मसाल बाय.
झाली भाजी?
हो.
एवढं का लवकर भरून जाते काही भाजी?
अगं मग तिला बटाटे शिजून आधी घेतलेले राहतात ना, त्याच्यामुळे.
किती भारी वाटते डायरेक्ट. मन करते अख्खा असं गोला करू एवढं मोठं आणि खाऊन घेऊ.
हो का?
आणि त्याला आजूबाजून खोबऱ्याची चटणी आणि त्याला पूर्ण एवढे 10-12 डोस्यांनी असं सील करून देऊ. आणि एवढा भारी लागेल ना खायला.
प्लेटिंग तू कर आज, हां तुझा व्हिडिओ घ्यायला लावते पप्पांना. प्लेटिंग तू छान करतेस ना.
ठीक आहे. म्हणजे पिझ्झा रोल आहे, डोसा रोल बनवू का साधा डोसा?
काही पण बनव तुझ्या पद्धतीचं, दोघं तिघं पण बनवू शकतेस तू.
ओ.
या डेफिनेटली. तर आता झालं आहे. बाकीचे डोसे मी जसे जसे बनवेल तसे सगळ्यांना देते. मुलांना भूक लागली ना, आता पहिले म्हटलं केशवला देऊन देते. तर माझ्याकडून तुम्ही ऐकलंच असेल काय झालं. तर मी बटाट्याची भाजी करत होती आणि म्हणत होती की भेंडीची भाजी परतून घेते म्हटलं. असंच होऊन जातं बऱ्याचदा, तुमचं पण होत असेल, सगळ्याच बायकांचं होऊन जातं. आपलं फ्रीजजवळ जाते आणि काय करायला गेली काय काढायला गेली तेच आठवण पडून जाते, असं होत राहतं. आता मस्तपैकी छान प्लेटिंग करून घेते आणि देते मुलांना. ते पहा इतकं छान झालं आहे, डायरेक्ट त्याला चमच्याची पण गरज नाही, एवढा छान डोसा आपोआप निघतो आपला, जर आपलं पीठ छान आपलं मुरलेलं असलं तर. तर आज मस्त संडे स्पेशल डोसा, चटणी आणि बटाट्याची भाजी.
वाव,
एकदम छान बनले पण.
मस्त मम्मा.
एक नंबर बनले मम्मा. असले Soft आहे ना डायरेक्ट डोसे.
Thank you. हां हिरण आहे का?
मम्मा हिरण आहे, हिरण.
पण चटणी पण छान बनली.
Thank you. हां चला मी बनवते पटापट, कारण पार्लरमध्ये बाई येते एक.
भाजी पण. बाय.
चला खा लवकर. Thank you, thank you.
bye.